एकही पात्र बहीण लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार नाही. आमदार समाधान आवताडे. पंढरपूर शहर आणि बावीस गावातील बत्तीस हजाराहून अधिक महिलांच्या उपस्थितीत रक्षाबंधन हळदी कुंकू समारंभ संपन्न. आपण मला पोटनिवडणुकीत मी निवडून दिले आणि राज्यात आपले सरकार आले, त्यामुळे अल्पकाळात तीन हजार कोटींचा निधी मतदारसंघात आणला आहे. माता, भगिनी, शेतकरी, युवकांच्या पाठीशी सरकार खंबीर उभा आहे. राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व महिलांना मिळायला हवा. ज्यांना लाभ मिळाला नाही त्याच्यासाठी विशेष कॅम्प घेऊन सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल यासाठी प्रयत्न करू. महिलांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न करू. केंद्र आणि राज्य सरकार आणि आमदार म्हणून मी सुद्धा आपल्या पाठीशी आहे, अशी ग्वाही या समाधान आवताडे यांनी हजारो महिलांना दिली. कै महादेवराव आवताडे प्रतिष्ठान आयोजित हळदी कुंकू आणि रक्षाबंधन स्नेह मेळाव्यानिमित्त आलेल्या हजारो महिलांसोबत संवाद साधताना आ समाधान आवताडे बोलत होते.
महादेवराव अण्णा आवताडे यांच्या प्रतिष्ठान आयोजित आज आपल्या पंढरीमध्ये तीन ठिकाणी स्नेह मेळावा, हळदी कुंकू आणि आपल्याशी सगळ्याशी संवाद हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजच्या या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आजच्या या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं खरं तर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं गेल्या तीन वर्षापूर्वी तीन वर्ष आपलं लोकप्रतिनिधित्व करायचं ते आज या ठिकाणी मतरूपी आशीर्वाद देऊन आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज सगळ्यांनी आपण पाठवलं. परंतु या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये कमी कालावधी होता. त्या कमी कालावधीमध्ये एक दीड वर्ष तर कोरोनात गेलं, राहिलेल्या दीड दोन वर्षामध्ये मुंबईला अधिवेशनाच्या निमित्तानं जाणं असेल किंवा मतदारसंघातील अनेक कामं त्याच्यासाठी लागणारा मंत्रालयातला पाठपुरावा असेल, याकरिता बराचसा वेळ मुंबईमध्ये अधिवेशन आणि मंत्रालय या ठिकाणी गेला. त्यामुळं आपल्याशी हितगुज करावं, आपल्याशी संवाद साधावा यासाठी वेळेच्या अवधीमुळं थोडंसं कमी पडलो. परंतु आज या ठिकाणी माझ्या माता भगिनींशी संवाद करावा, त्यांचा स्नेह मेळावा घ्यावा, त्यांच्याशी हितगुज करावं या उद्देशाने आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
साहेब थांबलेले आहेत, फक्त तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी सकाळी दहा वाजल्यापासून थांबले आहेत.
यानंतर आपल्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार समाधानदादा आवताडे साहेब हे.
महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवत असताना महाराष्ट्र सरकारमधून या ठिकाणी आपल्या मतदारसंघाकडे हजारो कोटीचा निधी म्हणजे जवळजवळ तीन हजार कोटीच्या पुढे निधी या आपल्या मतदारसंघासाठी आणण्याचं काम आज या ठिकाणी केलंय. बस आपण पुनर्वसनच्या सगळ्या गुरुजी वगैरे आपण बसलो होतो. गणेशदा कुठे गेले? गणेशदादा परवा आपण बसलो होतो. ती आपल्याला या ठिकाणी केल्या पाहिजे. त्या आज भाजी मंडई आज किती आहे इथं आहे का इसबावीत? भाजी आणायचं, चांगल्या भाजी आणायचं म्हटलं तरी आपल्याला गावात जावं लागतं. आपल्या इसबावीमध्ये भाजी मंडई होणं गरजेचं आहे. तिथं ड्रेनेज सिस्टम आहे का व्यवस्थित? नाही. रस्ते कोरड आहे. पिण्याच्या पाण्याचं अनिता ताई तर मला सारखं फोन करते लिकेज बंद करायला. कुठे गेले अनिता ताई? आहे का? दोन्ही रस्ते त्या ठिकाणी आता चार आठ दिवसात त्याची मंजुरी येईल. म्हणजे ज्या ठिकाणी मी कधी एकतर बोलत नाही आणि जर बोललो तर कामाचं यादी जर वाचायला गेलं तर ह्याला अर्धा तास जाईल आपल्याला. परंतु आज गेल्या दोन वर्षामध्येच, या दोन वर्ष ज्या वेळेला महाविकास आघाडी सरकार होतं, आपल्या सगळ्यांनी आशीर्वाद दिला, आपण मला त्या ठिकाणी मंगाचा पायगुण एवढा मोठा होता की तुम्ही दिलेल्या लोकप्रतिनिधित्वामुळं ते महाराष्ट्राचं सरकार पाडून हे आपलं सरकार या निमित्तानं आलं. आणि हे सरकार आल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या, माझ्या माता भगिनी असतील, शेतकरी असतील, सगळ्यांच्या मागं खंबीरपणे या ठिकाणी आज उभा आहे. माझ्या माता भगिनी, महिला सक्षमीकरण झाली पाहिजे याकरिता सुद्धा केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या ठिकाणी अनेक वेळेला अनेक योजना या ठिकाणी निर्माण केल्या. बऱ्याचशा योजना माझ्या माता भगिनी येत आहेत, बऱ्याचशा योजना आपल्याला माहित नाहीत. आज मला वाटतं आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मात्र सगळ्याला माहित आहे. किती माता भगिनी आहेत यात मुख्यमंत्री लाडकी योजनेचा सहभाग म्हणजे भाग, त्यांना अकाउंटवर पैसे आलेले असे किती आहेत? आता न आलेले किती आहेत? ज्या योजनेमध्ये भाग कुठल्या तरी योजनेत तुम्ही सहभाग घेताय आणि असेल नसेल काय बाकीच बघायचं नाही, अर्ज आला मंजूर करायचा. तर या सगळ्या माता भगिनींचं मुख्यमंत्री लाडकी बहीणमध्ये नाव या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. बऱ्याचशा महिला आहेत बचत गटाच्या मार्फत चांगल्या काम करतात, परंतु चांगल्या काम करत असताना त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन मिळलं पाहिजे आणि मार्गदर्शन मिळून त्या ठिकाणी आपला छोटासा उद्योग कशा पद्धतीने आपण मोठा केला पाहिजे हेही बघितलं पाहिजे. तुम्हाला लिज्जत पापड माहित आहे? लिज्जत पापड माहित आहे ना? माग माहित आहे का लिज्जत पापड?
लिज्जत पापड, आवाज कमी जातोय का? मागा आवाज येतोय का? लिज्जत पापड हे जे पापड, लिज्जत पापड, ससा वॉशिंग पावडर, हे सगळं माहित असेल, हे बचत गटातून सुरुवात आहे त्याची. म्हणजे बचत गटातून एवढे मोठे उद्योग, म्हणजे पुण्यासारख्या प्रभात रोडला, म्हणजे हार्ट ऑफ सिटी, म्हणजे आपल्या एकदम शहराच्या मध्यभागी जसं म्हणतो तशा ठिकाणी प्रभात रोडला तो उद्योग त्या ठिकाणी उभा आहे लिज्जत पापडचा. या ठिकाणी आपल्या दुसऱ्या टप्प्यात आला तर मी आपल्याला खात्रीने सांगतो, या तालुक्यातील दहा हजार कुटुंबांना काम लागल्याशिवाय राहणार नाही. बेरोजगारीचा प्रश्न संपेल. आज आरोग्याच्या बाबतीत शासनही आपल्या भरभक्कमपणे पाठीमाग आहे. पाच लाख पाच लाख रुपयेपर्यंत आज या ठिकाणी इलाज असेल. आज बरेचशा माझ्या माता भगिनी असतील किंवा या मतदारसंघातील नागरिक असतील, मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा पंतप्रधानाकडून केंद्रातून येणारी निधी असेल, तर या निधीतून या ठिकाणी या मतदारसंघातील आरोग्याच्या बाबतीत सुद्धा बऱ्याचशा कुटुंबांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी होतंय. बऱ्याचशा माता भगिनींना माहित नाही, मुख्यमंत्री सहायता निधीतून सुद्धा आपल्याला पाहिजे तसे पैसे म्हणजे लाख, दोन लाख, तीन लाख या निमित्तानं आपल्याला मिळू शकते. त्या एखादा दीर्घकालीन जरी आजार असला, एखादा बसत जरी नसला, जसं जसं त्या दवाखान्याचं बिल येईल त्या पद्धतीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून सुद्धा आपण त्या ठिकाणच्या सोयी सुविधा बदलून ज्या कॉटेज हॉस्पिटल छोटं होतं त्याला दोनशे बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी आपण केलं. शिवाय परवा महोदयाने आपल्या पंढरपूरमध्ये एक हजार बेडचं म्हणजे एक हजार बेडचं म्हणजे जवळजवळ त्याचं एस्टिमेट एक हजार कोटी रुपये होतील. एक हजार कोटीचं हॉस्पिटल, एक हजार बेडचं हॉस्पिटल आपल्या पंढरपूरमध्ये या ठिकाणी निर्माण होतं. आज आपण बघतोय बऱ्याचशा रस्त्यांचा विषय आज आपल्याला आतापर्यंत आश्वासन मिळत होते त्या रस्त्याविषयी, परंतु आज आता कुठेतरी काम चालू आहे, काम पूर्ण आहे किंवा काम मंजूर झालेलं आहे. येणाऱ्या काही कालावधीमध्ये मला वाटत नाही जे जे प्रलंबित महत्वाचे रस्ते ते सगळे रस्ते आपण शंभर टक्के करू आणि ज्या ज्या अडचणी येतील मी आज आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो आणि वचन देतो, आपला मुलगा म्हणून वचन देतो, आपला भाऊ म्हणून वचन देतो की ज्या ज्या वेळेला आपण हाक माराल त्या त्या वेळेला शंभर टक्के आपल्याला धावून येईल. म्हणजे आपण बदल बदलायला पाहिजे. हे राजकारणाची परिवर्तन या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या मुळे परवा पोटनिवडणुकीला झालं या, कारण मी कुणावरती टीका टिप्पणी किंवा बाकीचे काय करणार नाही.
आणि माझा स्वभाव नाही, आपण केलेलं काम आणि आपण काय करणार आहे एवढंच आपण लोकांच्या समोर घेऊन जायचं आणि लोकांच्या पुढं या ठिकाणी आपला एक विकास कशा पद्धतीने करता येतोय. कारण या मतदारसंघामध्ये गेल्या चाळीस पन्नास वर्षाची जरी बेरीज करत आणली आणि माझ्या अवक्यात दोन वर्षाची जरी बेरीज केली तर ती बरोबर येईल. एवढा निधी आपण महाराष्ट्राच्या तिजोरीतून या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी या ठिकाणी आपण खेचून आणला. हे सगळं आणि यापेक्षा अजून आपल्याला भरपूर काम करायचं आहे, भरपूर आपल्याला आपल्या मतदारसंघाचा आपला सर्वांचा विकास या निमित्तानं करायचा आहे. मी आपल्याला खात्रीने सांगतो, या पुढच्या कालावधीत सुद्धा अशाच पद्धतीनं असंच प्रेम, असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहो आणि आपल्या मतदारसंघाचा आपला स्वतःचा एक आपला भाऊ म्हणून, एक आपला मुलगा म्हणून या पुढच्या कालावधीत शंभर टक्के आपणच आपल्या या मतदारसंघाचा आपला विकास शंभर टक्के आपण करूया एवढी अपेक्षा आपल्या सर्वांच्याकडून करतो. असंच प्रेम आशीर्वाद माझ्या पाठीशी राहो ही अपेक्षा आपल्या सगळ्यांच्याकडून व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद.